नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, नवरात्रीचे दिवस सुरू झाले आणि पहिल्याच दिवशी रेल्वे स्टेशनचा परिसर आणि ऑफिसमधले वातावरण एकदम पिवळ्या रंगाने सजून गेले. कोणी पिवळ्या रंगाची साडी, कोणी पिवळ्या रंगाचा पंजाबी सूट, तर कोणी पिवळ्या रंगाचा टॉप. सर्वच स्त्रियांनी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पिवळा रंग परिधान केला होता. या निमित्ताने का होईना पण एकमेकांशी न पटणाऱ्या स्त्रियासुद्धा ग्रुप फोटोसाठी म्हणून एकत्र आलेल्या दिसून आल्या. आणि हेच चित्र पुढचे 9 दिवस वेगवेगळ्या रंगात दिसणार होते. एका वृत्तपत्राने मार्केटिंग गिमिक म्हणून वापरलेली 9 दिवसाचे 9 रंग ही कल्पना अवघ्या स्त्री शक्तीचे प्रतीक बनून गेली आहे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. आशा मनात घेऊन येतो एक दिवस पिवळ्या रंगाचा, चैतन्याने मोहरलेला आनंदाचा आणि उत्साहाचा. प्रगतीची मिळते खात्री, नवी सुरुवात नव्या ढंगाने, होते निसर्गाशी मैत्री सहजपणे हिरव्या रंगाने. चांगले वाईट समजून घेतो, जणू वाटतो कणखर पहाडी, विचारांचे संतुलन मनात राखत असतो रंग राखाडी. पूजा अर्चना भक्तीमध्ये याचा सर्वात वरचा दर्जा, रंगकेशरी घेऊन येतो संगे सकारात्मक ऊर्जा. शुद्ध आणि साधा असा रंग असतो धवल पांढरा, निखळ स्वच्छ पाण्याचा जणू झुळझुळणारा हा झरा. देवीला आवडते खूप भडक लाल रंगाची भेट, लाल रंग जोडतो नाते भक्तांचे देवीशी थेट. भरभराटी सुखसमृद्धी सारखी सतत वाढत राहावी, एखादे दिवशी साथ म्हणोनी शाही निळा रंगाची धरावी. प्रेम सौहार्द आणि स्नेह दाखवणारा रंग गुलाबी, माफ करावे विसरून जाव्या मतभेदांच्या क्षुल्लक बाबी. सिद्धीचा तो रंग जांभळा, देई आपणा अलौकिक शक्ती, या रंगाच्या सोबत सारे मिळून करू देवीची भक्ती. नवरंगांचे महत्त्व वेगळे, खुबीने 9 दिवसात गुंफले, नवरात्रीचे निमित्त नुसते स्त्री शक्तीचे प्रतीक बनले. नवरंगांचे महत्त्व वेगळे, खुबीने 9 दिवसात गुंफले, नवरात्रीचे निमित्त नुसते स्त्री शक्तीचे प्रतीक बनले, स्त्री शक्तीचे प्रतीक बनले.
मित्रांनो, नवरंगाच्या या उत्सवात तुम्ही सुद्धा सामील होताय ना? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.